आज होळीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरातील निवासस्थानाजवळील होळीची पूजा करत महाराष्ट्रातील जनतेला होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
होळीच्या माझ्या मतदारसंघातील मतदारांना, चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला व महाराष्ट्राच्या तमाम दीन दुर्बल शोषित कष्टकरी सर्वांनाच अनंत शुभकामना. मनामध्ये जे जे वाईट आहे ते ते आज संपवायचं असतं. सर्व काही या होळीमध्ये नष्ट करत एक नवीन पर्वाची सुरुवात करायची असते. आज या निमित्ताने अनेक वर्षापासून या प्रभागातील सर्व लोक आम्ही एकत्र येतो. या आनंदोत्सवामध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्वजण सहभागी होतात, एकत्र येतात. ही होळी महाराष्ट्राच्या जनतेच्या साठी आशीर्वाद घेऊन येऊ. या महाराष्ट्रामध्ये जे जे वाईट आहे ते नष्ट करण्याची ताकद आम्हाला.